तुम्ही नेहमी photo काढता, पण प्रत्येक वेळी तुम्हाला photo मध्ये काहीतरी कमी असं वाटतं का? म्हणजे सब्जेक्ट ओके, लाइटिंग पण ओके, सगळं बॅकग्राऊंड ओके, पण तरी पण काहीतरी कमी आहे. तर त्याचं उत्तर आहे कंपोजिशन. कंपोजिशन ही अशी मेथड आहे ना, तर त्याने तुमचा photo एक cinematic लुक प्राप्त करतो. म्हणजे photo एक स्टोरी टेलिंग म्हणतो. ह्या कंपोजिशनच्या रुल्स प्रमाणे जर तुम्ही photo काढले ना, तर तुमचा photo अजून अधिक प्रोफेशनल वाटू लागतो. तर ह्याच्यातले रुल्स काय काय आहेत, म्हणजे rule of third, negative space, leading lines असे काही याचे रुल्स आहेत. तर ह्या भागात आपण हे रुल्स काय आहेत आणि कसे काम करतात हे समजून घेणार आहोत. तर नमस्कार, मी पंकज देशमुख तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. तर आजच्या आपल्या ह्या भागात आपण कंपोजिशन काय असतं आणि ते कसं काम करतं हे समजून घेणार आहोत. त्यातला सगळ्यात पहिला रूल आपण बघूया. तो रूल आहे रूल ऑफ थर्ड्स. आता रूल ऑफ थर्ड कसा काम करतो, तर तुमच्या फ्रेममध्ये दोन उभ्या लाईनी आणि दोन आडव्या लाईनी असतात. तर त्या दोन उभ्या लाईनी आणि दोन आडव्या लाईनी जिथं छेदतात ना, तिथं चार पॉईंट तयार होतात. ह्या चार पॉईंटला गोल्डन पॉईंट असं पण म्हटलं जातं. आता ह्या चारही पॉईंटवर कुठेही तुमचा सब्जेक्ट जर तुम्ही प्लेस केला आणि photo काढला किंवा व्हिडिओ काढला, तर त्या सब्जेक्टकडे आपलं लक्ष वेधलं जातं. म्हणजे तुम्ही photo जर काढला ह्या पॉईंट्सवर ठेवून, तर त्या photo मधील सब्जेक्टवर आपलं लक्ष पहिल्यांदा जातं आणि मग बाकीच्या सीनरीकडे. ह्यांनी तो photo अजून प्लेझंट वाटतो. आता एक उदाहरण घेऊ आणि हा रोल समजून घेऊया. स्क्रीनवर तुम्ही जो photo बघताय ना, त्याच्यात आपण दोन उभ्या लाईनी आणि दोन आडव्या लाईनी जर केल्या तर करेक्ट एका पॉइंटवर तुमचा सब्जेक्ट तुम्हाला दिसतोय आणि पहिलं लक्ष तुमचं सब्जेक्टकडेच जातंय आणि मग बॅकग्राऊंडकडे जातंय. म्हणजे त्या सब्जेक्टच्या डोळ्यातले हावभाव ह्या गोष्टी पहिल्या तुम्हाला दिसतायत, ह्याच्यामुळे तो photo हा वेल कंपोज असं म्हणता येईल. हे ग्रीड आहे ना, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये ऑन करू शकता आणि तुमच्या मोबाईलमध्येही हा ग्रीडचा ऑप्शन दिलेला आहे. तुम्हाला सेटिंगमध्ये जायचंय आणि ग्रीडचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जिथं दोन उभ्या लाईनी आणि दोन आडव्या लाईनी असतील ना, असं ग्रीड तुम्हाला चॉईस करायचंय. हे चॉईस केल्यानंतर तुम्ही हा रूल ऑफ थर्डचा यूज करून photo काढू शकता आणि तुमच्या photography मध्ये अजून थोडा एक स्टेप पुढे जाऊ शकता. तर आता आपण दुसरा पॉईंट बघूया, निगेटिव्ह स्पेस. तर निगेटिव्ह स्पेस म्हणजे नक्की काय? तर निगेटिव्ह स्पेस म्हणजे तुमचा सब्जेक्ट हा फोकस असतो आणि बाकी सगळा जो स्पेस असतो ना तो मोकळा असतो आणि त्या त्या मोकळ्या स्पेसमुळे तुमच्या सब्जेक्टवर जास्त लक्ष केंद्रित होतं. ह्याला निगेटिव्ह स्पेस म्हणतात. तर निगेटिव्ह स्पेसमुळे सब्जेक्टला इम्पॉर्टन्स मिळतो. सब्जेक्ट काम आणि शांत आपण निगेटिव्ह स्पेसमुळे दाखवू शकतो. व्ह्युअरचा फोकस फक्त सब्जेक्टवर राहतो. म्हणजे कितीतरी जण मिनिमलिस्टिक किंवा मिनिमलिझम photography करतात ना, तिथं निगेटिव्ह स्पेसचा जास्त उपयोग होतो. तुम्हाला उदाहरणासहित दाखवायचं म्हणलं तर तुम्ही स्क्रीनवर आता जे photo बघताय ना, हे सगळे मिनिमलिझम मध्ये मोडतात. ह्या photo मध्ये तुम्ही बघत असाल आपलं लक्ष पूर्ण सब्जेक्टवर केंद्रित होतंय आणि बाकी स्पेसमुळे जो आपला फोकस जातोय तो फक्त आणि फक्त सब्जेक्टवर जातोय. निगेटिव्ह स्पेसचा असा वापर करून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची photography करू शकता. म्हणजे एखादं झाड असेल आणि बाकी पूर्ण निळसर आकाश असेल तर ते निळसर आकाश जास्त फ्रेम मध्ये घेऊन झाड फक्त एक सेंटरला घेऊन तुम्ही निगेटिव्ह स्पेसचा वापर करू शकता, ज्याच्यात तुम्ही आकाशात एखादा कोट लिहू शकता किंवा तो मोकळा जरी ठेवला तर ते झाड एक स्टोरी सांगू शकतो. निगेटिव्ह स्पेसमुळे क्रिएटिव्हिटीला ना स्पेस मिळतो. तिथं टेक्स्ट टाकू शकता, डिझाईन मध्ये यूज करू शकता.
अशा गोष्टी निगेटिव्ह स्पेसमुळे क्रिएट होतात. photography मध्ये निगेटिव्ह स्पेस खूप सारे फोटोग्राफर यूज करतात त्यांचं टॅलेंट दाखवण्यासाठी. आता आपण बघूया Leading Lines. आता हा Leading Lines जो शब्द आहे ना त्याच्यातच सगळं आलं. Leading Lines म्हणजे आपल्याला सब्जेक्ट पर्यंत ज्या लाईन्स लीड करतात त्याला Leading Lines म्हणतात. आता एखादा रोड आहे आणि रोडच्या दोन्ही लाईन्स आपल्याला एखाद्या सब्जेक्टकडे घेऊन जात आहेत, तर ह्या Leading Lines आपल्याला सब्जेक्टवर लक्ष केंद्रित करायला मदत करतात. आपल्याला फक्त आणि फक्त फोकस आपला सब्जेक्टवर राहतो ह्या लाईन्समुळे. म्हणजे त्या लाईन्स कुठल्याही असू शकतात, तो रोड असू शकतो, तो रेल्वे ट्रॅक असू शकतो, एखादी दोन वॉल असू शकतात ज्या की आपल्याला सब्जेक्ट पर्यंत पोहोचवत आहेत. आता आपण एक उदाहरणासहित ह्या Leading Lines कशा काम करतात ते बघूया. आता तुम्ही जो स्क्रीनवर photo बघताय ना त्याच्यात एक माणूस अम्ब्रेला घेऊन चालत चाललाय. आता रोडच्या ज्या दोन येलो लाईन्स आहेत त्या लीड करतात आपल्याला त्या माणसापर्यंत, त्या सब्जेक्ट पर्यंत लीड करतात. त्यामुळे पूर्ण फोकस आपला त्या माणसावर आहे, त्या रिफ्लेक्शनवर आहे, त्या माणसावर आहे. का? कारण की ह्या लाईन्स आपल्याला लीड करतात त्या सब्जेक्ट पर्यंत. ह्या लीडिंग लाईन्सचा वापर करून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे photography करू शकता. म्हणजे स्ट्रीट photography, तुम्ही प्री वेडिंग photography, खूप ठिकाणी ह्या कंपोजिशनचा वापर करू शकता आणि तुम्हाला तुमची क्रिएटिव्हनेस ह्या कंपोजिशनमुळे अजून दाखवता येते. क्रिएटिव्हिटीला ह्या लीडिंग लाईन्समुळे अजून वाव मिळतो. त्यामुळे ह्या कंपोजिशनचा सर्रास खूप जण जेव्हा जेव्हा त्यांना तिथं एक लीडिंग लाईनचा सब्जेक्ट दिसतो ना तिथं तिथं यूज करताना दिसतात. तुम्हीही यापुढे तुम्हाला एखादा रोड किंवा रेल्वे ट्रॅक किंवा एखादा जिना दिसला ना तर त्यानुसार photography करायचा ट्राय करा आणि ह्या लीडिंग लाईन्सचा उपयोग करायचा प्रयत्न करा. तुमची photography अजून एक स्टेप पुढे जाईल. आता आपण नेक्स्ट रूल बघूया, rule of reflection. आता ह्या पण शब्दातनं तुम्हाला कळलं असेल की सगळं ह्या रिलेटेड आहे रिफ्लेक्शनशी. म्हणजे ते रिफ्लेक्शन कुठलं पण असू शकतं, आरशातलं असू शकतं, पाण्यात पडलेलं रिफ्लेक्शन असू शकतं, तुम्ही एखादा आरसा धरलाय हातात आणि त्यात तो धरून photo काढलाय ते रिफ्लेक्शन असू शकतं. त्या रिफ्लेक्शनचा तुम्ही कसा यूज करताय त्यानुसार ते photography ठरते. रिफ्लेक्शन मध्ये तुम्हाला असं रिफ्लेक्शन पाहिजे की तुमचा सब्जेक्ट त्यांनी डिफाईन होईल. मग हे रिफ्लेक्शन कुठलंही असू शकतं, हे आरशातलं असू शकतं, हे पाण्यातलं असू शकतं, हे तुम्ही लेन्सच्या समोर एखादा आरसा धरलाय आणि त्याच्यात रिफ्लेक्शन पडलंय ते असू शकतं, पावसातलं पाणी साचलंय त्यातलं पडलेलं रिफ्लेक्शन असू शकतं. कुठलंही रिफ्लेक्शन, फक्त त्यांनी तुमचा सब्जेक्ट डिफाईन झाला पाहिजे. आता हे आपण उदाहरणासहित बघूया. आता हा जो photo आहे ना हा मी हम्पीला काढला होता. आम्ही काय केलं होतं, बॉटलमध्ये पाणी होतं ते थोडंसं सरफेसवर ग्राउंडवर ओतलं होतं आणि त्याच्यात जे रिफ्लेक्शन दिसतंय त्याच्यातनं आम्ही तो photo क्लिक केला होता. तुम्ही रिफ्लेक्शनचा असा यूज करू शकता जो की तुमच्या क्रिएटिव्हनेसला अजून वाव देतो. रिफ्लेक्शनमुळे सिमेट्री येते आणि सिमेट्रीमुळे तुमचा photo एकदम अमेझिंग दिसतो, वाव दिसतो. आता ही सिमेट्री कधी कधी rule of third break करते, पण रूल कधी कधी ब्रेक झालेले पण चांगले असतात, कारण की त्याने आपला photo ला अजून चांगला अर्थ मिळू शकतो. तर हे होते कंपोजिशनचे चार रूल्स. ह्या चार रूल्सने तुम्हाला photography मध्ये अजून थोडे इम्प्रोव्हाइज करायला मदत होईल. तुम्ही ह्या चार रूल्स प्रमाणे photo काढा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ह्याच्यातला कुठला रूल तुम्हाला जास्त आवडला.
तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नवीन नवीन photography आणि सिनेमॅटोग्राफी बद्दल शिकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवाय.